Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटकी तव्यावर कशी भाजता बघा. नुसतं मीठ, थोडं हिंग आणि तेल टाकून ना भाजायची आणि खायची. खूप छान लागते ही मटकी. बघा मी करून दाखवते आता. तेल टाकायचं पळीवर, इतकंसा हिंग टाकायचं आणि मटकी टाकून द्यायची. हे बघा एवढं मीठ टाकते, अर्धा चमचा मीठ आहे, जास्त मीठ टाकायचं नाही. अशी तव्यावर गरम करायची आणि खायची, खूप छान लागते, चव येते तोंडाला. मोड आणायची नाही, फक्त रात्री भिजत टाकायची आणि सकाळी करायची. अशी तेलावर तळून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. जास्त भाजायची नाही, एवढीच भाजायची. कुरकुरीत होते ती तयार. बघा कशी कुरकुरीत झाली बघा. लहान मुलं फार खातात ही मटकी. करून बघा आणि खाऊनही बघा किती सुंदर लागते. टेस्ट कशी आहे चव मटकीला. नुसती तेल हिंग टाकलं आणि मीठ टाकलं, काही टाकलं नाही आणि ते तव्यावर तळली. चविष्ट मटकी आहे, गावरानी मटकी आहे ही आमच्या गावाकडची. बघा तुम्हाला आवडलं खाऊन तर कळवा आणि लाईक करा.